स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या पुतळ्याचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते अनावरण. स्वर्गीय विलासराव देशमुख यांनाही केलं अभिवादन. माजी केंद्रीय मंत्री स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचा पूर्णाकृती पुतळा लातूर जिल्हा परिषदेच्या प्रांगणात उभा करण्यात आला आहे. गेल्या तीन वर्षापासून हा पुतळा अनावरणाच्या प्रतीक्षेत होता, मात्र प्रशासनाला आणि महायुतीतील नेत्यांना मुहूर्त मिळत नव्हता. तीन वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आज अखेर प्रशासनाने भाजप नेत्यांना मुहूर्त मिळाला आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पुतळा अनावरण कार्यक्रम संपन्न झाला आहे. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे आणि स्वर्गीय विलासराव देशमुख यांची निखळ मैत्री सर्वांनाच माहीत होती. त्यामुळेच जिल्हा परिषदेच्या प्रांगणात स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्या बाजूलाच स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचा देखील पुतळा उभारण्यात आला आहे. यावेळी पुतळा अनावरण झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह इतर मंत्र्यांनी स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन केलं आहे. Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.